आशा गटप्रवर्तक एकजुटीचा. भगिनींनो, आता आपल्या समोर कृती समितीचे सहकारी मित्र दत्ताजी देशमुख यांनी आपल्या समोर आरोग्य मंत्र्यांसोबत झालेली चर्चा, सहसंचालकांसोबत झालेली चर्चेचा उपयुक्त सांगितलेलं आहे. आता आम्ही शिष्टमंडळ जे भेटलो ते आपल्या आरोग्य अभियानाचे आयुक्त आदरणीय कादंबरी बलकवडे मॅडम यांच्या सोबत आपली मीटिंग झालेली आहे. या मीटिंगला सहसंचालक भालेराव सर, आशा कोऑर्डिनेटर स्वाती पाटील मॅडम यांच्या उपस्थितीमध्ये ही बैठक आज आपली झाली. या बैठकीमध्ये काल आम्ही जवळपास दोन तासापेक्षा अधिक चर्चा केल्यामुळे ज्या महत्वाच्या मुद्द्यावर चर्चा झाली, जे निर्णय राज्य सरकारच्या पातळीवरचे आहेत त्या संदर्भात प्रथमतः आम्ही सांगू इच्छितो, गटप्रवर्तकांचा कंत्राटी कर्मचाऱ्याचा प्रस्ताव जो दिल्लीला पाठवलेला आहे त्याचा पाठपुरावा करण्याची जबाबदारी आयुक्त कार्यालयातून पुन्हा एकदा होणार आहे. त्यांनी तो शब्द दिलाय की आम्ही पुन्हा पत्र त्यांना देऊ. त्यांचं नाव सुपरवायझर करण्यासंदर्भातचा जो मुद्दा आहे की देशपातळीवरती एफ बोललं जातं, त्यांनी सांगितले की हाही जो मुद्दा आहे सुपरवायझर नामकरण करण्याचा, हाही आम्ही दिल्लीला पुन्हा लिहू आणि त्या संदर्भातला निर्णय घेऊ अशा प्रकारचं कळवलेलं आहे. दुसरा महत्वाचा निर्णय ज्याने तुम्ही सर्वजण वैतागलेले आहे, चोवीस तास ऑनलाईन काम करून पगारवाढ झाल्यापासून आयुष्यमान कार्ड काढून गोल्डन कार्ड काढून वैताग आलेला आहे आलाय सगळ्यांना. याबाबत मात्र अतिशय चांगल्या दोन गोष्टीचा निर्णय झाला आहे. पहिल्यांदा मोबाईलला जो शंभर रुपये भत्ता होता तो या पुढच्या काळात तीनशे रुपये भत्ता करण्याचा निर्णय झाला आहे. हा मोठा विजय आपला आजच्या मिटिंगचा झालेला आहे. म्हणजे आता तीनशे रुपये दिला की जे आता सांगत होते देशमुख की काय अमर्याद डाटा दोनशे पन्नास रुपयामध्ये अमर्याद डाटा आता आपल्याला मिळतो, बरोबर आहे ना? म्हणजे तीनशे रुपये आपल्याला मोबाईल भत्ता मिळणार आहे. ही एक चांगली गोष्ट आपल्या दृष्टीने आजच्या मिटिंगचं झालेली आहे. आम्ही सांगितलं तीनशे रुपये डाटा देत आहे, पहिले मोबाईलचं बोला. तर आपल्याला सांगू इच्छितो मोबाईलचा प्रस्ताव तयार करून तो सुद्धा येत्या काळात त्वरित तुम्हाला देऊ अशा प्रकारचा निर्णय आजच्या बैठकीमध्ये झालेला आहे. आपल्याला मोबाईल सुद्धा सगळ्यांना मिळणार आहे. आम्ही सांगितलंय मोबाईल मिळणार आहे, परंतु आम्ही आमचा बहिष्काराच्या संदर्भातलं काय तुमच्या मनामध्ये आहे ना, काय करायचं आपण ऑनलाईन कामाचं काय करायचं तुम्ही सांगा. नागपूरवाल्या आशाताई बोला, भंडारावाल्या बोला, काय करायचं?
मोबाईल नको, मोबाईलचा विषय मिटला. मोबाईलवरतीच तुम्ही काम करता घरी चोवीस तास, त्यामुळे तो विषय तुम्ही नका बोलू. तुम्ही मोबाईलवरती काम करून सगळं काम करून दिलं दीड वर्षामध्ये, आता काय बोलताय? मोबाईल आपल्याला घ्यावा लागणार आणि तुम्ही मोबाईलवरतीच काम करता, ते काय खोटं बोलून आता उपयोगाचं राहिलेलं नाही. आता प्रश्न आहे की आपण कृती समिती म्हणून आमची भूमिका आहे, तुम्हाला सगळ्यांना मंजूर असेल तर तुम्ही हो म्हणा, नसेल मंजूर तर त्यालाही हात वरती करा. जोपर्यंत मोबाईल फाईव्ह जीचा मोबाईल आमच्या ताब्यात मिळत नाही तोपर्यंत आम्ही मात्रा ॲपचं काम आणि ऑनलाईन काम करणार नाही, असा प्रकारचा प्रस्ताव तुमच्या समोर मांडतो. मंजूर आहे का? ज्यांना मंजूर आहे त्यांनी हात वरती करा. बहिष्कार ठेवायचा ना शंभर टक्के. जर कोणी काम केलं रिपोर्ट आला तर बघा तुमच्याकडे, कारण तुम्ही आम्हाला एक सांगतात आणि घरी जाऊन ऑनलाईन काम करतात. आणि काल आम्हाला सांगितलं पाच लाख कुटुंबाचे सर्वे झाले, सगळ्यांना मान्य आहे ना? आम्ही आपल्या कृती समितीच्या वतीने कळू, जोपर्यंत मोबाईल तुम्ही आम्हाला देत नाही तोपर्यंत आम्ही ऑनलाईन काम करणार नाही, हा निर्णय आपला त्यांना कळवूया. तिसरा महत्वाचा मुद्दा आहे बोनसचा. बोनस पाहिजे की नाही? बोनस देण्याचा निर्णय महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री, अर्थमंत्री या सगळ्यांशी बोलून करण्यासंदर्भातला आहे. आम्ही कालही सांगितलं आणि आजही सांगितलं, तीन वर्षापूर्वी तुम्ही दिलेला शब्द आहे त्याची अंमलबजावणी करा. काल राज्याच्या आरोग्यमंत्र्यांनी सांगितलेलं आहे, लवकरात लवकर बैठक घेऊन आरोग्यमंत्री, आरोग्य सचिव, अर्थमंत्री, आयुक्त यांची बैठक घेऊन बोनसच्या बाबत आम्ही निर्णय करण्यासंदर्भात सकारात्मक आहोत, अशा प्रकारचं आपल्याला आश्वासन दिलेलं आहे. त्याबद्दल सुद्धा आपल्याला सगळ्यांना माहिती देतो. या गोष्टी प्रक्रियेच्या आहेत. काहींना वाटेल की दीपावली होऊन जाईल, सरकारचे पैसे ते दीपावलीला जाहीर होतात आणि अक्षय तृतीयाला मिळतात. पाहिले ना आपण, शिमल्याला पण मिळतात. म्हणून जे मिळतं ते ताब्यात घ्यायचं आणि आपल्याला काही करून आपल्याला दीपावलीचा बोनस हा पदरात पाडून घेतल्याशिवाय शांत बसायचं नाही. म्हणून जिथं जिथं अर्थमंत्री आणि आपले आरोग्यमंत्री फिरतील त्यांना आठवण करून द्यायची की तुम्ही दिलेला शब्द पाळा आणि आमचा बोनस जाहीर करा. या महत्वाच्या गोष्टी झाल्यात. आणि त्याचप्रमाणे ज्या भगिनींनी तीस तीस वर्ष वीस वीस वर्ष काम केलं त्यांना घरी पाठवलेले साठ वर्ष वय पूर्ण झाल्याबद्दल आज आम्ही ठणकावून सांगितलेलं आहे, तुम्ही घेतलेला निर्णय आम्हाला मान्य नाही. त्वरित तुम्ही घेतलेले आशा गटप्रवर्तकांचे सेवा नियम रद्द करा आणि आपल्या जुन्या आशाताईंना पासष्ट वर्षाचा निर्णय करायलाच पाहिजे अशा प्रकारची आग्रही मागणी केलेली आहे. त्याच्यावरती निर्णय झालेला आहे की सेवानिवृत्तीचं वय, आणि त्याचप्रमाणे मी सकाळी बोललो, आशेला घरी कसं पाठवायचं याचे पण त्यांनी नियम केले. त्या सगळ्या गोष्टीला आपण चॅलेंज केलेला आहे. आपण सूचना मांडणार आहोत आणि आयुक्त मॅडमने आपल्याला शब्द दिलेला आहे, तुम्ही सगळ्या सूचना आम्हाला लेखी करा, आम्ही त्वरित त्याच्यावरती निर्णय घेऊ. आणि विनंती केली आहे की त्या ठिकाणी नवीन आशांची भरती करू नका असं आम्ही कालही सांगितलेलं आहे आणि आजही सांगितलेलं आहे. आपल्या जुन्या आशाताईंना न्याय दिल्याशिवाय कृती समिती शांत बसणार नाही हा शब्द भगिनींनो आम्ही तुम्हाला देतो. त्याचा पाठपुरावा करू. आयुक्त मॅडमने स्वतः सांगितलं की मी लक्ष घालते आणि मदत करते. त्याचप्रमाणे गणवेशच्या बाबत सुद्धा आपण चर्चा केली. गुलाबी ड्रेस आपण मागितला होता का? आपण मागितला? आपण म्हटलं होतो महाराष्ट्राला एक गणवेश करा, ही आपली मागणी होती की नाही? आपली मागणी होती, पण हा गुलाबी करा अशी काही मागणी आपली नव्हती. परंतु महाराष्ट्राच्या जो कलर दिलेला आहे तो अंगणवाडीचा पण असल्यामुळे त्याची भावना आपण सरकारला कळवलेली आहे. तो मंत्री पातळीवरचा विषय, परंतु तो सुद्धा मुद्दा आपण लावून धरणार आहोत, इतकं मी तुम्हाला सांगतो. आणि त्याचबरोबर त्याचप्रमाणे आपल्या एका आशाताईने खूप चांगली मागणी केली तुमच्यासाठी. आज बरेच आपल्या आशाताई सलवार कुर्ता, बरोबर ना? हा गणवेश याचा अर्थ फक्त साडी नेसायची असं कोणी सांगितलंय का? परंतु आशा काही बोलत नाही. परंतु शहरी भागामध्ये काम करताना साडीचा जास्त वेळ वापर केल्यावरती तुम्हाला जो त्रास होतो त्याला पर्याय म्हणून जर तुम्ही सलवार कुर्ता शिवला तर तो सुद्धा मान्य केला पाहिजे, अशा प्रकारची मागणी केली आहे. आणि मला विश्वास आहे शंभर टक्के ही मागणी सुद्धा मंजूर झाल्याशिवाय राहणार नाही. या गोष्टी आपण आजच्या याच्यात मिळवलेल्या आहेत. मातृत्व वंदनाचे जे पैसे आहेत दोन वर्षातले, त्याचे पत्र पाठवण्यात येणार आहे आणि ते पत्र लवकरात लवकर पाठपुरावा करण्यात येणार आहे. सगळ्यात महत्वाचं मी तुम्हाला सांगणार आहे, ऑनलाईनची सक्ती करून दररोज तुम्हाला हिशोब विचारतात, आयुष्यमान कार्ड किती, गोल्डन कार्ड किती, पाच झाले का दहा झाले. सगळ्या भगिनींना मी आज सांगतो, जितकं तुमचं शक्य आहे तितकं करायचा प्रयत्न करा. सक्ती तुम्हाला त्यांना करता येणार नाही आणि एकही आशा गटप्रवर्तकला कामावर कमी करता येणार नाही, हे त्यांना मी ठणकावून सांगितलेले आहे. हे आरोग्याचं कंपल्सरी काम नाही. आमचं कंपल्सरी काम काय आहे? बाल मृत्यू आणि माता मृत्यू रोखणं हे आमचं काम आहे. आता तर म्हणे गावात गुरं किती आहेत, ते दूध किती देतात, ते शेतकऱ्याला पैसे किती मिळतात, याचा पण अभ्यास करायला आशा लावलेली.
हा, त्याचप्रमाणे जंतुनाशक आबीटचं औषध तुम्हाला फवारायला लावतायत, टाकायला लावतायत पाण्यामध्ये, पैसे मिळतात का? पैसे देत नाही. पण तुम्ही पण लय हुशार. दहा हजार रुपये त्या आरोग्य समितीमध्ये काय आपण काही लोणचं घालायला ठेवलेत का? तो सरपंच एक सही करतो, दहा हजार रुपये काढून घेतो आणि तुम्ही बिगर कामाच्या चुकीच्या सह्या करतात. खोटं आहे का खोटं आहे? खरं आहे का खोटं आहे? खरं आहे ना? आपण हक्काने सांगायचं, आम्ही हे आरोग्य समितीचं काम केलेलं आहे, त्याच्यातनं एक दिवस जर आम्ही ते काम केलं, जंतुनाशक आबिट औषध टाकायचं, तर पाचशे रुपये आपण त्याच्यातनं हक्काने मागून घ्यायचे. त्याचं बिल टाका आणि ताब्यात घ्या. ते कोण अनुसरण करतं ते आम्ही पाहू. हे तुम्हाला माहिती म्हणून सांगितलं. आत्ताच्या मिनिटाला ज्या ज्या प्रमुख मागण्या होत्या आपल्याला दर महिन्याला पेमेंटच्या बाबत आपण सांगितलं की राज्याचा आणि केंद्राचा मोबदला आम्हाला पाच तारखेच्या आधी मिळाला पाहिजे, त्याबाबत आपण त्यांना विनंती केलेली आहे. भगिनींनो, केंद्र सरकारची स्पर्श नावाची नवीन प्रणाली केंद्र सरकारने मोदी बाबांनी तयार केली आहे आणि त्यामध्ये आता तुम्हाला नवीन कामाला लावलेलं आहे. परत तुमचं सर्व ई केवायसी करा, बँकेचं काय द्या, चेकबुक द्या. मागतायत ना? सांगितलं नाही का संघटनेवाल्यांना तुम्ही चेकबुक मागितलंय तुमच्याकडे? हा, आता आम्ही सांगितलं पाच हजार रुपये बॅलन्स ठेवावा लागतो चेकबुक मागायला गेलो का. माहिती तुम्हाला? आपण सांगितलेलं आहे की अशा प्रकारे खर्च आणि हे जे होतंय, आमची मत आहे की अशा प्रकारे दिरंगाई होता कामा नये. जून पासून केंद्र सरकारचा मोबदला बाकी आहे, तो त्वरित द्या. तुमची स्पर्श प्रणाली जोपर्यंत उशिरा नंतर लागू करा, आमचा थकीत मोबदला लवकर दिलाच पाहिजे. ही भूमिका आपण मांडलेली आहे आणि लेखी पत्र सुद्धा आपण त्यांना देणार आहोत. भगिनींनो, आताच दत्ताजींनी सांगितलं ऑगस्ट आणि सप्टेंबर या दोन महिन्याचे वीस हजार रुपये तुम्हाला बुधवारच्या आत शंभर टक्के खात्यावर जमा होतील, तुमची दीपावली गोड होईल, हा शब्दही तुम्हाला या ठिकाणी आम्ही देत आहोत.
कोणाचा कधीपासून राज्याचे का? ऑगस्ट आणि सप्टेंबरचे राज्य राज्याचे ऑगस्ट आणि सप्टेंबर, केंद्राचे दोन महिन्याचे ना.
शेवटचा मुद्दा सांगतो आणि थांबतो की आपल्याला तीन स्तरावरच्या मागण्या होत्या, त्या तीन स्तरावरती पाठपुरावा करायचं काम कृती समिती या ठिकाणी जाणीवपूर्वक करत राहील.
केंद्राचे कधी राज्याचे नाही. नाही, केंद्राचे कुठं सगळे मिळाले.
त्याचा पाठपुरावा केल्यावरती तुमच्यापर्यंत पोहोचवायचं काम आम्ही करू. आज महाराष्ट्रातून मोठ्या संख्येने तुम्ही आलाय आणि म्हणून आशांचे प्रश्न, गटप्रवर्तकांचे प्रश्न याच्यावरती कालपासून आतापर्यंत जवळपास चार तासापेक्षा अधिक चर्चा सरकारला करायला भाग पाडलं. की तुमची संख्या पाहून आणि एकजूट पाहून झाली, याबद्दल कृती समितीच्या वतीने सगळ्यांचं मनपूर्वक अभिनंदन करतो. आणि एकच विश्वास देऊ इच्छितो की गुलामासारखं जगू नका, बाबासाहेबांनी सांगितलेलं आहे, जो गुलामासारखं काम करतो तो गुलामगिरीतून बाहेर पडू शकत नाही, बंड करून उठलं पाहिजे. ही लाल बावट्याची आपल्याला शिकवण आहे की अन्यायाच्या विरोधात रस्त्यावरती या, संघटित व्हा. येणाऱ्या काळामध्ये आशा आणि गटप्रवर्तकांचे जे जे प्रश्नावरती आपण चर्चा केलेली आहे त्याचं प्रतिबिंब तुमच्या खाती काम करताना दिसेल. सन्मानाची वागणूकच्या बाबत सुद्धा पत्रक निघणार आहे, ते तुम्हाला सांगतो. अनेक आशांनी तक्रारी केल्या की आम्हाला खुर्चीवर बसवण्यात येत नाही, खाली जमिनीवर बसवतात खुर्च्या असताना सुद्धा. हे याच्या पुढे सहन करायचं नाही. त्याचप्रमाणे आयुष्यमान कार्ड आणि इतर कार्डची सक्तीच्या विरोधातली भूमिका आपण सांगितलेली आहे. सर्व मागण्यांवरती सविस्तर चर्चा झालेली आहे आणि येणाऱ्या काळात पंधरा दिवसामध्ये आरोग्य मंत्र्यांच्या सोबत आपली बैठक होईल आणि त्याच्या आधी जे जे प्रश्न आहेत त्याच्यावरती सविस्तर मार्ग काढण्याचा प्रयत्न होणार आहे. यामुळे सर्व प्रश्न आपले कृती समिती मार्गी लावेल हा शब्द आम्ही तुम्हाला देतो. आज मोठ्या संख्येने तुम्ही इथं आलात. पेन्शनचा मुद्दा आणि इतर मुद्द्यावर सुद्धा चर्चा आपण केलेली आहे, त्याचा प्रस्ताव देण्याचं काम आहे, ते आपण करणार आहोत. ज्या आशाताईला खर्च झालेला आहे आजारी पडून आणि त्याचा लाभ मिळालेला नाही, त्यांनी संघटनाकडे तक्रारी आपण द्याव्यात, त्याच्यावर सुद्धा चर्चा करायला आयुक्त मॅडम तयार आहेत, त्याच्यावर सुद्धा न्याय मिळवून द्यायला तयार आहेत. इतकं या ठिकाणी सांगतो. अशीच एकजूट कायम ठेवा, शंभर टक्के आपण येणाऱ्या काळात यशस्वी होऊ. दीपावलीच्या सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय शिवराय, जय भीम, लाल सलाम. आशा गटप्रवर्तक एकजुटीचा.
राष्ट्रगीताला उभं करा आणि सभा.
सर्वांनी उभा राहून राष्ट्रगीताने कार्यक्रमाची सांगता होणार आहे.